नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता रेवाची आई मात्र मुद्दामूनच आता रमाला इंग्लिश बोलण्यासाठी सांगते, परंतु तिचा जमत नाही आणि पाणी पिताना ती साडी ओली करते, त्यामुळे ती बाहेर निघून जाते आणि सगळेजण पुन्हा आई आजीचा अपमान करू लागतात. इकडे मात्र माही बाहेर आलेली असते आणि ती म्हणते की खरंच तू माझ्या एका याच्यावर आली त्याबद्दल मला खरंच खूप आनंद झाला. तर माही म्हणते तू काळजी करू नको, पण आत नक्की काय घडलं ते मला सांग. तेव्हा आता लगेचच रमा सगळं सांगू लागते. त्यानंतर ती म्हणते ठीक आहे, मी आत जाऊन बघते. तेव्हा आता माही आतमध्ये येते आणि हिच्या सुनेला काहीच येत नाही, नात सुनेला, असं म्हणून सगळेजण आई आजीवर हसत असतात. तेव्हा मात्र माही तिथे येऊन आता लगेचच सगळ्यांना खूप फाडफाड इंग्लिश बोलून दाखवते. त्यामुळे सगळेजण आश्चर्याने तिच्याकडे बघतात आणि तिच्या कौतुकामध्ये टाळ्या वाजवू लागतात. आणि हे बघून मात्र रेवाच्या आईच्या चेहऱ्यावरचा रंगच उडतो. आणि त्यानंतर आता माही म्हणते तुम्ही तुमची पार्टी एन्जॉय करा, मी घरी जाते, अर्थाजवळ कोणी नाही ना, आणि असं म्हणत ती तिथून निघून जाते. त्यानंतर बाहेर दोघी जणी बोलत असतात आणि ती म्हणत असते की मला फक्त एकच दिवस घरच्यांसोबत राहायचं आहे, तू राहू देशील का, असं माही रमाला विचारते. तेव्हा ती म्हणते ठीक आहे, मी कळवते नंतर तुला. दुसरीकडे मात्र रेवाची आई त्या दोघींना एकत्र सोबत बघते, त्यामुळे ती खूपच कन्फ्यूज होते आणि आता तिला नक्की काही लक्षात येत नाही, पण आता तिने दोघींना एकत्र बघितलेलं असतं. दुसरीकडे मात्र अक्षय रमाला गाडी चालवायला सांगतो, परंतु ती माही नसल्यामुळे तिला गाडी चालवता येत नाही. त्यामुळे ती म्हणते पण लायसन नाहीये ना तुम्ही काढलेलं माझं, त्या दिवशी इमर्जन्सी होती म्हणून चालवली, मग आजची तुमची इच्छा असेल नियम मोडायची तर चालवते. तेव्हा अक्षय म्हणतो नको नको, आधी लायसन काढू आणि मग तू गाडी चालव. आणि असं म्हणून पुन्हा एकदा रमा मात्र आता सेफ करून घेते स्वतःला. दुसरीकडे मात्र आता शॉपिंग करून घरी आल्यावर आई आजी तिला म्हणतात अक्षय नव्हता तेव्हा भरपूर शॉपिंग करायची ना, काय तर रमासारखी काटकसर करत बसली, आणि असं म्हणून त्या तिथून निघून जातात. दुसरीकडे अक्षय तिथं आल्यावर चला मी तुम्हाला शॉपिंग दाखवते असं म्हणत त्याला आतमध्ये खेचत घेऊन जाते. इकडे मात्र माही मनाशी म्हणत असते की अक्षय तुला दोन वेण्या आवडतात ना, बघ तुझ्यासाठी छान तयार झाली आहे. आणि इतक्यात साई मात्र रमा कुठे आहे असं शोधत मात्र नीलकडे येतो आणि नीलची कॉलर पकडतो. तेवढ्यात मात्र आता रमाला त्याने बघू नये म्हणजेच माहीला बघू नये म्हणून पटकन माही बेडरूम मध्ये लपते आणि आता नील मात्र सगळं सावरून घेतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अक्षय रमाला म्हणत असतो आपण खूप दिवस आता दूर राहिलो, आता अजून नको. तेव्हा मात्र रमा म्हणत असते की या टेडीबरोबर खेळायला मला कोणीतरी पाहिजे आहे. तेव्हा अक्षय म्हणतो हो ना, मग दे ना अर्थाकडे, अर्था खेळेल. तर पुढे ती म्हणते नाही, अर्थासोबत पण कोणीतरी मला पाहिजे आहे. त्यामुळे आता तिचं म्हणणं कळत असतं की ती आता बाळाविषयी बोलत आहे, आपलं बाळ या जगामध्ये यायला हवं. पण सीमा मात्र त्यांचं बोलणं ऐकते आणि ही माही असल्यामुळे निदान त्यांनी 7 फेरे तरी घ्यायला हवे अशी तिची इच्छा असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.